Hello everyone, good afternoon. जॉबवरून डायरेक्टली शॉपिंगसाठी निघालेले आहे. जॉबवरती रायबाचे पप्पा मला घेण्यासाठी आले होते आणि आल्यानंतर मग ते मला बाईकवरती घेऊन गेले. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी मी बांगड्या घ्यायला आलेली आहे. काचेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या होत्या, पण मला फक्त ग्रीन कलरच्या बांगड्या घ्यायच्या होत्या. मग त्या बांगड्या सिलेक्ट केल्या, बांगड्या घेतल्या, नांदगावमध्ये खरेदी केली. त्यानंतर साड्या बघण्यासाठी किंवा साड्या खरेदी करण्यासाठी मालेगावला आलो. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या पाहिल्या. अलिया भट पॅटर्न पण पाहिला, जो लेटेस्टमध्ये आलेला आहे तो. त्यानंतर रायबासाठी सँडल पाहत होतो. तर रायबाला म्हणजे आम्हाला जे आवडायचे ना ते रायबाच्या पायाला होत नव्हते, जे पायाला होत होते ते आम्हाला आवडत नव्हते. मग शेवटी रायबाला काही घेतले नाही आम्ही सँडल. मग रायबाच्या पप्पांसाठी चप्पल वगैरे बघितली. मग मला ज्या साड्या आवडल्या त्या दोन तीन साड्या खरेदी केल्या आणि त्यानंतर मग सँडल वगैरे चॉईस केले. तर या ठिकाणी रायबा पहा मस्त सँडल वगैरे घालून आरशामध्ये पाहून मस्तपैकी शायनिंग मारतोय आणि त्याला खूप वेगळं वाटतं आरशामध्ये ते सँडल पाहायला आणि तो मस्त खाली वाकून सँडल वगैरे वरती करून पाहत आहे. त्यानंतर हॉटेलला आलो, थोडं चायनीज वगैरे खायचं होतं आणि बाहेर खरेदीला आलो आणि आम्ही हॉटेलला काही खाल्लं नाही असं कधी होत नाही. तर या ठिकाणी हॉटेलला आलो आणि Manchurian ऑर्डर केलं होतं. तर रायबा पण मध्ये मध्ये लुडबुड करतोय. तो काय म्हणतोय की मला खाण्यासाठी द्या आणि असं खाण्यासाठी ओढत असतानाच त्याने एक Manchurian डायरेक्ट खाली टाकून दिला आणि मग मग शेवटी त्याला टेबलावरती बसवलं आणि खाऊ घातलं. Vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.